पंढरपूर गुन्हे शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेनं सुमारे बारा लाख किमतीचा प्रतिबंधित गुटखा पान मसाला वाहतूक करणाऱ्या इसमास अटक केली असून बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या पिकअपसह सुमारे एकोणीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. एका पांढऱ्या बदामी रंगाच्या मालवाहतूक पिकअपमध्ये प्रतिबंधित व विक्रीस मनाई केलेला गुटखा सांगोल्याच्या दिशेनं पंढरपूर मार्गे टेंभुर्णीकडे जात असल्याची गोपनीय बातमी खबऱ्यामार्फत पंढरपूर शहर गुन्हे शाखेचे अंमलदार यांना मिळाली. त्यानुसार सांगोला रोडवरील विक्रम धाबासमोर सापळा लावला. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास वाल मालवाहतूक पिकअप विक्रम धाब्यासमोर आला असता गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी थांबवला. चालकाकडे विचारणा केली असता गाडीमध्ये प्रतिबंधित विमल पान मसाला, आर एम डी पान मसाला व सुगंधित तंबाखू असल्याचं त्यानं सांगितलं. त्याआधारे पिकअप नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा व त्यामधील गुटखा तसेच पिकअपच्या चालकास ताब्यात घेऊन मुद्देमाल पोलीस ठाणे इथं आणून अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क करून पुढील कार्यवाही करत आहे. जप्त केलेल्या पिकअपमध्ये पंचवीस पोती विमल पान मसाला, पाच पोती विमल किंग मसाला, शंभर बॉक्स सुगंधित तंबाखू, शंभर बॉक्स आर एम डी पान मसाला, पाच पोती सुगंधित तंबाखू, एक पोते सुगंधित तंबाखू व पिकअप असा एकूण एकोणीस लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले व पंढरपूर शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, कल्याण ढवणे, सूरज हेंबाडे, सिरमा गोडसे, सचिन हेंबाडे, प्रसाद औटी, police Naik Sachin Ingale, police constable Shahaji Mandle, Samadhan Mane, Bajrang Bichukale, Nilesh Kamble, Tukaram Vare यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.